नमस्कार मंडळी, आज आपण खूप दिवसांनी आपल्या नदीर गरव गेलो. आपणाक आज काय भेटतं तर बघूया. चला तर मित्रांनो. तर ही आपली रेग्युलरची सुंगटा झरूची जागा. आता बघ, एकाचा आपण काय करूक शकलो ना कोकरेचा, तर आपण त्याका सोडतलो जमल्यास. आता एक ह्याक सुंगाटला ह्या केला लावला घरी एक, त्याका काय भेटला तर ठीक. आणि हे बघा गावलो बघा, तुमका सांगू होते लास्ट लास्टाक. आणि ह्यो बघा हारलोच, ह्यो काय खवळू. सांगायचं असं असता मित्रांनो, जेव्हा आपण ना आशा सोडतो ना, आशा कधीच सोडता नाही. अं, कारण आशा सोडले आशा ही आपणाक धरूनच ठेवक, आपणाक काहीतरी भेटतला. आणि खंयची गोष्ट ना करूची असत ना ती म्हणजे पा- आपणाक करूची आहे तर ती शंभर टक्के करूची आहे. आपण म्हणजे त्याच्यात फेल जातलो नक्की, पण एक दिवस तुमका ना त्याच्यात सक्सेस येतलो म्हणजे. तर फायनली मित्रांनो आपण त्यांका सोडलोच. तर म्हणजे व्हिडिओ मी खूप खूप मेहनत घेतो. जेव्हा जेव्हा माका सुट्टी आसा तेव्हा तेव्हा मी येऊन गरवचो व्हिडिओ टाकता. आणि जरा लेट होता कारण व्हिडिओ, कारण अं, कामाक जातं त्याच्यामुळे जरा लेट होता. अं, पण म्हणजे तुमका व्हिडिओ आवडलो असा तर माका लाईक करा, शेअर करा आणि फॉलो नक्की करा. जेव्हा तुम्ही माका फॉलो करतले तेव्हा माका म्हणजे बरा वाटता, म्हणजे आपले कोणतरी आपल्या बाजून असं असं माका वाटता. चला तर म्हणजे.